महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रेचं सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. रथ स्वागताला जिल्ह्याभरातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनातून देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत यंदाच्या पासष्टाव्या महाराष्ट्र दिनानिमित्त एक मे ते चार मे दरम्यान गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यातून काढण्यात येणाऱ्या मंगल कलश रथयात्रेचे आयोजन करण्यात आले. हा मंगल कलश रथाचे सोमवारी दुपारी चार वाजता सोलापुरात आगमन झाले. या रथाचे स्वागत सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात आणि दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी या मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करत महिला पारंपरिक वेशात तसेच कार्यकर्ते भगवे फेटे, निळ्या रंगाच्या टोप्या, अल्पसंख्याक समाजातील युवकांनी नमाजाची पांढरी टोपी, सेवादलचे गांधी टोपी परिधान करून सामाजिक सलोख्याचे अनोखा समतोल साधत मंगलमय वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार जल्लोषात उत्साहात स्वागत केले. महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथातील मंगल कलशाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून गुलाब पुष्पांची उधळण करत स्वागत करण्यात आले. पश्चिम महाराष्ट्र रथयात्रेचे प्रमुख लतीफ तांबोळी यांचा फेटा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या ठिकाणी सोलापूरच्या पावनभूमीचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांचा अभिषेक जल, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज अभिषेक जल, पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत मार्कंडेय महामुनी अभिषेक जल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वळसंग विहिरीतील जल असे जल स्वातंत्र्य लढ्यात सोलापूरचे शहीद चार हुतात्मे यांच्या बलिदानातून पावन झालेल्या भूमीतील माती कलश भरून आणली, त्यांची पूजा करण्यात आली. ते सर्व जल कलश आणि पावन माती कलश महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथातील मोठ्या दोन कलशात समर्पित केले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, श्रीनिवास कोंडी, अनिल उकरंडे, हेमंत चौधरी, महेश निकंबे, चंद्रकांत दायमा, आनंद मुस्तारे, बाबाभाई सालार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, प्रदेश सचिव इरफान शेख, सेवा दल अध्यक्ष प्रकाश जाधव, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, महेश कुलकर्णी, साजिद शेख आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रा संबंध महाराष्ट्रावर आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे. पश्चिम महाराष्ट्राची धुरा आदरणीय आमचे नेते प्रतिभा तांबोळे यांनी सांभाळलेले आहे. आज त्यांचं सोलापूर शहरामध्ये आगमन झालं. या रथयात्रेचा उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्र स्वतंत्र झाला ही गोष्ट सर्व लोकांना कळावी. त्यावेळेस लोकांचं हुतात्मा ते त्यांनी दिलेलं बलिदान आहे ते आजच्या युवा पिढीला कळावं या उद्देशाने हे आयोजित केलेले आहे.
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव एक दोन तीन चार साजरा करण्यास आयोजित केलेला आहे. त्यासाठी पंचवीस तारखेपासून सहा विभागामधून सहा महाराष्ट्र गौरव रथ हे निघालेले आहेत. याचा हेतू असा आहे की नव्या पिढीला महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली हे समजलं पाहिजे. कारण एक मे एकोणीसशे साठ रोजी कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, तो ही मुंबई सहित मराठी भाषिकांचा रा महाराष्ट्र झाला आणि त्यावेळेला खूप मोठे आंदोलनं झाली, मोर्चे झाले, आंदोलन झाले. सहजासहजी राष्ट्राची निर्मिती, आपल्या राज्याची निर्मिती झालेली नाही. त्याच्यासाठी महाराष्ट्राची म्हणजे चळवळीची धगधगती मशाल आणि एकशे पाच हुतात्म्यांचं बलिदान झाल्यानंतर या राज्य निर्माण झालेलं आहे, हे आपल्या नवीन पिढीला कळायला पाहिजे.